सती माता सुद्धा, अहो माझ्या पित्याच्या घरी यज्ञ आहे, मी जाणार जाणार असं म्हटल्यानंतर भगवान शंकरांनी सांगितलं, हे सती जाऊ नको, अडचण अशी आहे, तू जर गेली तर दक्ष तुझा पिता, त्याच्या मनामध्ये आपल्या विषयी चांगली भावना नाही. आणि सांगू का, त्याच्या मनामध्ये चांगली भावना न असण्याचं कारण एकच आहे. ज्या वेळेला दक्ष प्रजापतीने एक सभा बोलवली, त्यामध्ये तेहतीस कोटी देवता आल्या, भगवान शंकर सुद्धा आले. दक्ष तिकडनं येत असताना सभेमध्ये सगळे बसलेले होते. दक्ष आला हे पाहिल्यानंतर सगळेजण उठून उभे राहिले, पण भगवान शंकर आसनावरती तल्लीन झालेले होते, मग्न झालेले होते. कोण आलेला आहे काही लक्षात नाही. दक्ष तिकडनं येऊ लागला, पाहिलं सगळे उठून उभे राहिले, पण माझा जावईच उठून उभं राहिला नाही. राग आला आणि मग दक्ष तिथून पुढे भगवान शंकरांची निंदा करू लागला. भगवान शंकरांनी ते ऐकलं, माझी निंदा माझी निंदा हा करतो आहे. भगवान शंकरांना कळालं आणि मग भगवान शंकर पत्नीला सांगतात, हे सती जाऊ नको, याचं कारण एकच आहे. काय? तुझ्या पित्याच्या अंतःकरणामध्ये आपल्याविषयी सद्भावना नाही, चांगली भावना नाही. आणि जे सांगण्याचं जिथं प्रेम आहे ना तिथं माणसाने गेलं पाहिजे, जिथं प्रेम आहे तिथं.
जिस घर में आदर मान नहीं उस घर में जाना ना चाहिए. जिस घर में आदर मान नहीं उस घर में जाना ना चाहिए. घर में आदर मान नहीं उस घर में जाना ना चाहिए. जिस घर में आदर मान नहीं उस घर में जाना ना चाहिए. चाहे बेटी कितनी प्यारी हो उसे घर घर घुमाना ना चाहिए. चाहे बेटा कितना लाडला हो उसे सर पे बिठाना ना चाहिए. जिस घर में जिस घर में जिस घर में आदर मान नहीं उस घर में जाना ना चाहिए. जिस घर में आदर मान नहीं उस घर में जाना ना चाहिए.
जिस घर में आदर मान नहीं उस घर में जाना ना चाहिए. तिथे आदर नाही, सन्मान नाही, तिथं जायचं नाही. सतीला सांगितलं जाऊ नको, सतीनं ऐकलं नाही. बायका ऐकत अजिबात, कोणाचीही असू द्या, देवाची असू द्या, आमदाराची असू द्या, खासदाराची असू द्या, नगरसेवकाची असू द्या, नाहीतर नाही आता काही बोलत नाही, कुणाचीही बाई असू द्या, बायका ऐकत नाही. बायका ऐकत तुम्हीच नाही म्हणता, स्वभाव असतो त्यांचा. जाऊ नको म्हटल्यानंतर तिनं सांगितलं नाही जाणार, मी जाणार. जाणार म्हटल्यानंतर देव सांगितलं ठीक आहे हे सती, मी तुझ्यासोबत दोन गण देतो, दोन गण देतो. ठीक आहे. हा चरित्र भाग आपल्याला झाकीच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना पाहायचा आहे, म्हणून थोडंसं थांबते आहे.